नमस्कार, मी मानसी देशमुख. Daksh News बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात महत्त्वाच्या घडामोडी. सध्या सर्वच पक्षांनी आगामी लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. याच पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. इच्छुक उमेदवारांमध्ये देखील तिकिटामुळे चुरस दिसून येते. त्यातच आता नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांचे तिकीट कापले जाण्याची शक्यता आहे. गोडसेंना वगळून स्वामी शांतिगिरी महाराज यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. नाशिकच्या मनमाडमध्ये नागरिक पाणी टंचाईने त्रस्त झालेत. मनमाड शहराला तब्बल 20 ते 25 दिवसाआड पाणी पुरवठा होतो आणि तोही गढूळ. यामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ होत असल्याचं समोर आलंय. मुंबई आग्रा नॅशनल महामार्गावर एका ट्रकला भीषण आग लागली आहे. ट्रकचे टायर फुटल्याने ही आग लागल्याचं बोललं जात असून सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. महाविकास आघाडीचे प्रमुख नेते शरद पवार हे उद्या nashik दौऱ्यावर येणार असून निफाड येथे त्यांचा शेतकरी मेळावा व जाहीर सभा होणार आहे. यावेळी ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतील. नाशिकचे माजी महापौर दशरथ पाटील यांनी जनसंवादाच्या कार्यक्रमातून लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेत. नागरिकांनी देखील त्यांना पाठिंबा दर्शवलाय. यामुळे आता दशरथ पाटील यांना तिकीट मिळणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. केंद्र सरकारने दिनांक 10 मार्च रोजी देशात नागरिकत्व सुधारणा कायदा लागू केल्याने धुळे शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धुळ्यात ईपीएस पेन्शनर्स आक्रमक झालेत. सरकारने लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच ईपीएस पेन्शनर्सचा प्रश्न सोडवावा अशी मागणी पेन्शनर्सने केली असून नो पेन्शन नो वोट, आपकी बार वोट की चोट असा नारा यावेळी देण्यात आलाय. पंढरपूरमधून एक मोठी बातमी समोर येते. पंढरपूरातील विठ्ठल मंदिर 15 मार्च पासून 1.5 महिना बंद राहणार आहे. मंदिरातील जतन आणि संवर्धनाच्या कामानिमित्त हे मंदिर 1.5 महिना बंद असणार आहे. दरम्यान सकाळी 5 ते दुपारी 11 वाजेपर्यंत देवाचं मुखदर्शन भाविकांना घेता येणार आहे. सीबीएसई मार्फत केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू केली आहे. 7 जुलैला ही परीक्षा घेतली जाणार असून या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यास उमेदवारांना 2 एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आली आहे. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.